वणक्कम, मी नव्या अय्यर आणि माझं खरं नाव आहे रितिका चाळके. खूप छान वाटलं प्रयोग करून. याआधी पण आम्ही ह्या नाटकाचा प्रयोग केला होता, पण आता हेच नाटक परत नव्याने उभं राहिलं आहे. सो मजा येते. सगळे को ॲक्टर्स खूप छान आहेत, सिनियर्स आहेत, त्यांच्याकडून खूप शिकायला मिळतं. त्यामुळे इन प्रोसेस म्हणजे प्रत्येक दिवस काहीतरी काहीतरी प्रोडक्टिव्ह वाटतो, मजा येते त्यामुळे करायला. आणि संजय दादा असल्यावर तर <laughs> बापरे, नुसते कॉमेडी कॉमेडी कॉमेडी. सो कसा रिहर्सलचा पूर्ण वेळ जातो ते कळत नाही. पूर्ण हसत खेळत रिहर्सल होते. सो एक करण्याची एक वेगळी एनर्जी असते, त्याच्याकडून एक वेगळी एनर्जी मिळते काम करताना, नवीन शिकायला मिळतं. पहिलं थोडं दडपण होतं की काही जणं खूप नवीन मेंबर्स आहेत ज्यांच्यासोबत मी पहिल्यांदा काम करणार आहे, पण खूप कम्फर्टेबल करून घेतलं त्या लोकांनी पण. सो काम करताना पण तितकीच मजा आली. आणि आजचा पहिला प्रयोग होता, सो खूप एक्साइटमेंट होती. I hope लोकांना आवडलं असेल आणि पुढे पण जेवढे प्रयोग होतील त्यात असाच आम्हाला प्रतिसाद द्या. Thank you.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.